नमस्कार, मी Ravi Rajmane. माझ्या कथेचं नाव आहे पाटीची किमया. मी जेव्हा शाळेत जायला निघालो तेव्हा मला एकदम पहिलीतच बसवलं. बालवाडी नव्हतीच आमच्या गावात. पहिल्या दिवशी वडील शाळेत घेऊन गेले तेव्हा माळावरनं गावात चालत जावं लागायचं. धर्मशाळेच्या एका मोठ्या खोलीत आमचा पहिलीचा वर्ग भरायचा. खोली फार मोठी होती, एखादं छोटंसं सभागृहच म्हणा. आम्ही लहान मुलं त्या खोलीस पायऱ्या पायऱ्यांची शाळा असं म्हणायचो. गुरुजींनी मला सर्वात खालच्या पायरीवर बसवलं. सुरुवातीला आईनं एक खपरी पाटी, एक पुस्तक एका खताच्या पोत्यात पिशवीत भरून दिलं. पण शाळेची गोडी काही लागत नव्हती. काही झालं तरी शाळेला जावंच वाटत नव्हतं. शेजारची मुलं खेळायला लागली की माझंही सारं लक्ष खेळण्यावर. चिनी दांडू, गट्ट्या खूप आवडायच्या. एके दिवशी शाळेला न जाताच मी एका लाकडी पेटीत दडून बसलो. आई म्हैशी हिंडवून आली. तिला कळलं मी शाळेला गेलोच नाही. दिवस आणि रात्र कष्ट करणं एवढंच तिला माहीत. दिवस रात्र कष्ट केल्यानं आईचा हात खूप कठीण झालेला होता. त्या दिवशी आईनं मला चांगला चोप दिला, चांगलंच बदडून काढलं. तिच्या हाताचा मार खूप लागायचा. आईनं एक थोबाडीत मारली की काम झालंच म्हणून समजा. दुसरी थोबाडीत मारायच्या अगोदरच नाचायला सुरुवात, नाहीतर दप्तर घेऊन शाळेकडे पळायला सुरुवात. लहानपणी शेण गोळा करायचं, त्याची शेणकुटं करायची, हुडवा रचायचा, याचं वेड खेड्यात फार होतं. मलाही मुलांच्या बरोबर शेण गोळा करायला आवडायचं. शाळेत जाण्यापेक्षा माळानं हिंडायला बरं वाटायचं. पुन्हा एके दिवशी मी वर्गातनं पळून आलो. लवकर कसा आलास? शाळा सुटली. पण संध्याकाळी कुणीतरी आईला मी शाळेतून पळून आल्याची खबर सांगितली.
तेव्हा आईनं मला इतकं मारलं की विचारूच नका. मार खाऊन खाऊन गालावर पाठीवर बोटं उमटली होती. मी हमसून हमसून रडत होतो. तिनं एवढं मारलं की शेवटी तीच रडायला लागली. शिका नाहीतर बोंबलत जावा. तुरचीच्या वळू जनावरावानी हिंडा रोज एकाच्या बांधाला. बा साऱ्या गावाचा रोजगार करतोय, तसा तू बी कर. त्याचा लोकाचा रोजगार सुटला नाही पाहिजे. शिकू नको, नको शिकू, नको शाळेला जाऊ. आईच्या बोलण्यातलं काही कळत नव्हतं. पण आता ठरवलं, शाळा कधीच बुडवायची नाही. आई लय रडत्या. पहिलीला शिकवायला आम्हाला दोन गुरुजी होते. एक म्हणजे ब ना पाटील. खूप शुद्ध बोलायचे, स्पष्ट बोलायचे. धोतर, शर्ट, टोपी. गुरुजींचा रुबाब काही वेगळाच होता. खूप छान शिकवायचे. पुढं पुढं त्यांच्यासारखं उभं राहून बोलू वाटायचं. गुरुजींच्या वागण्यात खूप व्यवस्थितपणा असायचा. दुसरे म्हणजे तांबोळी गुरुजी. खूप कडक शिस्तीचे, खूप मारायचे. काना मात्रा वेलांटी चुकली की कान पिरगळायचे. पण दोघांचेही अक्षर फार सुंदर, पाहत राहावं असं. खूप संस्कारक्षम व चांगले शिक्षक. शालेय जीवनात शिस्त फार महत्वाची हे गुरुजींनी पहिलीतच शिकवलं. एवढी शिस्त असूनही गुरुजी बाहेर पडले की मुलं खूप दंगा करायची. या पायरीवरून त्या पायरीवर उड्या मारायची. मी सगळ्यात लहान म्हणून मला सर्वात पुढं दरवाजाजवळ बसवलेलं असायचं. पायरीवरून येणारी मुलं माझ्या दप्तरावर पाय देऊन बाहेर जायची. माझी खपरी पाटी फुटायची. 3-4 वेळेला असं झालं. पाटी फुटली की आई खूप मारायची. आता मात्र मला आईचा खूप राग यायचा. मी एकदा मोठ्यानं ओरडलो, मी नाही फोडत पाटी, पोरं तुडवत्यात मुद्दाम. आईनं मारल्यावर असं वाटायचं की तिला आपल्याबद्दल प्रेमच नाही. पण तिला एवढंच माहिती, पाटी फुटली की पुन्हा 5 रुपये लागणार. दिवसभर काम करून वडिलांना 3 रुपये मिळायचे. 10 पैशाचं नुकसान आईला खपत नव्हतं. अजूनही ती तशीच आहे. हिशोबात खूप हुशार. तिला शिक्षणच मिळालं नाही.
ती शिकली असती तर खूप मोठी झाली असती. आज ही खपरी पाटी बघितली की भीती वाटते, फुटली तर. एके दिवशी पुन्हा पाटी फुटली आणि खूप मार बसला. आबा कामावरून आले. त्यांनी कधीही माझ्या अंगाला हात लावला नाही. आईला रागानं म्हणाले, फुटू दे फुटली तर, कशाला मारतेस त्याला, दुसरी आणूया. आता मात्र पाटी फुटायच्या भीतीनं मी शाळेला जायचंच बंद केलं. आईनं पुन्हा मारलं. एक फोक घेऊन ती माझ्या मागं. मी पुढं पळत होतो, जोर जोरात रडत होतो. एवढ्यात माझे मोठे चुलते पुढून आले. का मारतेस पोराला? मारू नाही तर काय, पाया पडू? रोज एक पाटी फोडते, घरात काय पैशाची खाण लागल्या वय? तिनं पुन्हा मारायला सुरुवात केली. मी चुलत्याच्या आडोशाला दडत होतो. त्यांनी कसं तरी आईच्या तावडीतून मला सोडवलं आणि शाळेत नेलं. चल, मी गुरुजींना सांगून तुला बाजूला बसवतो. त्यांनी गुरुजींना सांगून मला एका बाजूला बसवलं आणि 5 पैसे खायला दिले. रोज माझ्याकडे येत जा, 5-10 पैसे घेऊन जा असंही सांगितलं. दुपारच्या सुट्टीत दुकानात गेलो. 5 पैशाच्या 4 गोळ्या घेतल्या. आता मात्र न चुकता दुपारच्या सुट्टीत मी काकांकडे जायचो. 5-10 पैसे मिळायचे. दोघं तिघं गोळ्या खायचो. ते 5-10 पैसे लाख मोलाचे ठरले. त्यामुळंच मला शाळेची गोडी लागली. मी न चुकता शाळेला जात होतो. पुढं चौथीत माझा पहिला नंबर आला. आई आबांना खूप आनंद झाला. त्याचवेळी आबांचे मावस भाऊ मुंबईवरून आले होते. ते न्यायाधीश होते. आबांची धावपळ, जज आलेत, जज आलेत, माझा भाऊ आलाय. जज म्हणजे काय आम्हाला काय कळणार. त्यांनी मला जवळ घेतलं, एक मोठं चॉकलेट दिलं. आयुष्यातलं पहिलं चॉकलेट. जज दिसायला गोरे पान होते. कितवीत आहेस? चौथी पास झालोय. खूप शिकायचं, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. खूप अभ्यास कर. काही मदत लागली तर मला मुंबईला पत्र पाठवा. ते बरेचसे शब्द इंग्रजीतून बोलायचे. त्यांची मुलंही त्यांच्याबरोबर होती, सुंदर कपड्यात. मी त्यांच्याकडे पाहत होतो. शिक्षणामुळंच हे सारं मिळतं हे आता समजू लागलं होतं. जज त्यांच्या घरी निघून गेले.
आबांनी त्यांच्याविषयी सांगायला सुरुवात केली. लहानपणीच त्याचे आई-वडील वारले. तो माधुकरी मागून शिकला. 1-2 रुपयासाठी तो इस्लामपूर ते येळावी अंतर चालत यायचा. आपला मावस भाऊ न्यायाधीश आहे याचा आबांना खूप अभिमान वाटायचा. पोरांनो, तुम्हालाही शिकलं पाहिजे. मी पाचवीत गेलो. आबा महिन्यातून एकदा शाळेत यायचे. खुर्चीत बसून टेबलवर छडी आपटून खूप छान छान गोष्टी सांगायचे. शिक्षकापेक्षाही स्पष्ट व सुंदर आवाजात बोलायचे. लहानपणी मलाही वाटायचं, माझे वडील का शिक्षक झाले नसतील. आता मात्र मला शाळेची गोडी लागली होती. मी प्रत्येक वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायचो. माझा नंबर यायचा. शाळेनं वेड लावलं होतं. पुस्तकाशी चांगलीच मैत्री जमली होती. मी खूप अभ्यास करायचो. सातवीला येळावी केंद्रात माझा पहिला नंबर आला. माझा बाप मला खांद्यावर घेऊन नाचत घरी आला, नाचत घरी आला. धन्यवाद.